Pahalgam मध्ये दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला केला आणि त्या घटनास्थळावर सध्या zee 24तासची टीम आहे. तिथून प्रत्यक्ष ग्राउंड रिपोर्ट देत आहेत आमचे प्रतिनिधी अश्विनी पांडे. अश्विनी, आपके साथ अभी वहां पर कौन मौजूद है?
आता माझ्यासोबत नागपूर, अकोला आणि अमरावतीचे जे पर्यटक आहेत ते सगळे इथे उभे आहेत. त्यांच्याशी आपण विचारू कधीपासून हे आहेत आणि Pahalgam जाताना यांना जे CRPF आणि जम्मू काश्मीर पोलीसचे जे अधिकारी आणि कर्मचारी होते त्यांनी थांबवलेलं आहे. तुम्ही कधीपासून आहात इथे?
आम्ही 18 तारखेपासून इथे. 18 तारखेपासून.
18 तारखेपासून. काय काय प्रॉब्लेम आता तुम्हाला फेस करावा लागला या भ्याड जे हल्ला झाला Pahalgam मध्ये?
एक तर हॉटेल नाही मिळत आहे, सगळे हॉटेल्स बुक झाले आणि इथनं आम्हाला वापस जायचं आहे तर वापस जायला रस्ता नाही. म्हणजे जिकडनं जातोय तिकडनं पोलीस सांगते की हा रस्ता सेफ नाही, इकडनं नका जाऊ. तो सोडून आम्ही आता इकडनं जायचा प्रयत्न करतोय तर इथनं पण सांगत आहे की आता जाता येणार नाही, उद्या सकाळी तुम्हाला जायला लागेल.
आता तुम्ही बघू शकता लहान मुले आहेत, महिला आहेत, त्यांच्या सोबत हे जी टीम आहे. तुम्हाला महिला म्हणून काय काय त्रास आता झाला आहे जेव्हा हे हल्ल्याचं तुम्हाला कळलं आणि आता तुम्ही Pahalgam ला दिशेने जात होता तिथे तुम्हाला थांबवण्यात आलं आहे?
आम्हाला जाऊ नाही देत आहे. आम्हा सगळ्यांना सगळीकडे आम्हाला अडीअडचणीच येत आहे. आम्हा पोलीसवाले म्हणतात इकडनं जा, ते म्हणतात इकडनं जा, जाऊ नाही देत. तू ये ना.
पब्लिक टॉयलेटसुद्धा बंद करून ठेवलेले आहे सगळे रोडवरचे व महिलांना वॉशरूमला जायला पण सुविधा ठेवलेली नाही आहे आणि रस्त्यावरचे पण सगळेच पेट्रोल पंप या साईडनं असला तर टर्न करायला पण जागा नाही आहे, होऊ शकते.
Maharashtra गव्हर्नमेंटकडून किंवा त्यांच्या प्रतिनिधीकडून काहीतरी संपर्क साधला गेला आहे का आता करता?
नाही, लोकल लोकांसोबत नाही, टुरिस्ट लोकांसोबत संपर्क नाही साधला आणखी. आणि हॉटेल पण मिळत नाही आम्हाला सध्या श्रीनगरला.
Maharashtra सरकारने आता जे पर्यटक इथे फसलेले आहेत Maharashtra चे त्यांच्यासाठी फ्लाईट करून त्यांना मुंबईत नेण्याची त्यांनी व्यवस्था केली आहे. त्यांच्याकडून कसा संपर्क झाला आहे का आता?
नाही, बिलकुल आमच्यासोबत संपर्क झालेला नाही आहे त्यांचा, कोणाच सोबत नाही झालेला.
कधी जाणार आहात? तुमची तिकीट कधी
आमची उद्याची तिकीट आहे रेल्वेची जम्मू, आपलं जम्मूवरनं रात्री 10, 10:30ची रिझर्वेशन आहे. आम्हाला उद्याला जायचं होतं म्हणून आम्ही आता जात होतो जम्मूला, पण आता इथं अडवल्यामुळे आता इथं थांबावं लागलं. आता रिटर्न जायचं की इकडे जायचं आम्हाला ते स्वतः नाही ना, हॉटेलही नाही भेटून राहिलं आम्हाला, म्हणून हॉटेल नाही भेटले म्हणून आम्ही इकडे जम्मूला चाललो होतो आता, की तिथं काही भेटेल तर मग तिथं रात्रभर थांबून उद्याला आम्ही निघू करून.
आता हॉटेल पण नाही भेटत आहे. तुम्हाला कधी कळलं हा जो भ्याड हल्ला झाला तुम्हाला कधी कळलं याचा?
आम्हाला काल 4, 4:30च्या दरम्यान कळलं की तिथे अटॅक झालेला आहे म्हणून. न्यूजवर वगैरे बघितलं आम्ही.
तर तेव्हा कळलं आम्हाला.
तुम्ही सगळे Pahalgam आज जाणार होते, आता तुमची जी प्लॅनिंग होती ती आता कॅन्सल करावं लागली.
आज जाणार होतो आम्ही सकाळी मॉर्निंगला, तर ते अटॅकमुळे सगळं आता बंद झालेलं आहे, त्याच्यामुळे कॅन्सल करावं लागलं.
6 लोक मृत्युमुखी पडले आहेत जे Maharashtra चे होते, असे 6 लोक मृत्युमुखी पडले आहेत. त्यांच्या तुम्हाला काही माहीत आहे? म्हणजे त्यांच्याबद्दल अशी काही जानकारी तुम्हाला भेटली आहे? असं
कशाच्या? हां, कशा बाबतीत?
जे 6 लोक मृत्युमुखी पडलेले आहेत जे Maharashtra चे होते.
हो, माहिती भेटली आहे ना त्यांना. ते काही खात होते, खाता खाताच त्यांना एकदम म्हणून की तुम्ही कोण आहात, हिंदू आहे की मुस्लिम आहे, असं म्हणून मग त्यांना गोळ्या मारल्या. हे सगळं आपण युट्यूबवर याच्यावर त्याच्यावर हे सगळं पाहिलेलं आहे आणि जे त्रास होतोय आता सगळ्यांना.
बरं अश्विन,
ही जी गोष्ट बाहेर येत आहे की त्यांनी पहिला विचारला की तुम्ही हिंदू आहात की मुस्लिम आहात, मग नंतर त्यांनी त्यांच्यावर अटॅक केला, ही सगळी गोष्ट ऐकून काय वाटतंय, तुम्ही काय म्हणाल?
हा
काहीच नाही, तेच हिंदू मुस्लिमचे दंगे अजूनही सुरू आहे आणि जी कंडिशन चांगली राहायला पाहिजे ती अजून झाली नाही आहे.
पहिल्यांदा तुम्ही काश्मीरमध्ये आलात
पहिल्यांदाच आलो आहे. हा फर्स्ट.
आणि अनुभव खूपच एकदम वाईट.
आम्ही विचार करून खूप चांगला आलतो, पण यानंतर यायला खूप भीती वाटते. बेसिकली आम्ही याला इथून आता निघायचं आहे हेच सध्या डोक्यात आहे. पण असं झालं आहे की दोन्हीकडून अटकलो आहे, ना इथून जाऊ शकत आहे ना तिथे थांबू शकत आहे. जावं तर कुठं जावं याचं सोल्युशन भेटायला पाहिजे लवकरात लवकर.
बरं अश्विनी,
आता भीती वाटते?
बिलकुल आताही भीती वाटते. इनफॅक्ट माझी आई आणि माझे आई वडील बाबा सर्व एजेड लोक आहे, त्यांना कसं सांभाळायचं, दिलासा कसा द्यायचा हेच थोडंसं विचारत आहे.
तुम्ही सीएम कडून काय आता मागणी करणार का?
इकडे कसं आहे, बेरोजगारी जास्तीत जास्त वाढली पाहिजे असा यांचा विचार आहे. बेरोजगारी वाढेल तेव्हाच ते गोटे उचला ना.
नाही, सीएम कडून आता मागणी करणार का काहीतरी? तुम्ही सगळे इथे फसले.
मागणी म्हणजे आम्हाला घरी पोचायचं आहे, दुसरं काय करायचं आहे? मागणी हेच आहे की घरी पोचायचं आहे, घरापर्यंत जायचं आहे बस.
कितीतरी सोय करा जोपर्यंत आम्ही कटरापर्यंत पोहोचून जाऊ.
हा,
कटरापर्यंत पोहोचण्याची आमची व्यवस्था करावी. तिथून मग आमची ट्रेन आहे, मग आमची ट्रेन तर
आता गिरीश महाजन तिथून निघाले आहेत अशी माहिती येत आहे, ते इथे येत आहेत आणि जे Maharashtra चे लोक आहेत अडकलेले त्यांना घेऊन जाण्यासाठी.
हो, ते यायला पाहिजे ना. आता आले तर आम्हाला कटरापर्यंत गेलं तर मग आमची ट्रेन आहेच, मग काही आम्हाला प्रॉब्लेम नाही होणार. इथून जाण्याचाच प्रॉब्लेम आहे. तिथेही समोर गेलं तर कमांडोंनी म्हटलं का तुम्ही या रस्त्यानं जा, नाहीतर आम्ही थांबलो असतो. म्हटलं मग हा रस्ता चालू आहे तर इकडनं निघून जावं.
ही जी सगळी आता इथे गोंधळ झाला, अतिरेकींचा अटॅक झाला आहे, भीती वाटते आता हे सगळे ऐकून?
हो, भीती वाटत आहे. काल ते हाऊस बोटमध्ये वगैरे खूप भीती वाटायची. हा, भीती वाटत, जायची पण भीती वाटत आहे.
तिथेही सगळं बंद करून टाकलंय ना.
त्या रोडनी गेलो तर अनसेफ आहे.
हाऊसबोटच्या तिथेही सगळं आहे, पोलीस तसं नाही आहे, पण सगळ्या बोटा जमा करून टाकल्या त्यांनी, काठेनं सगळ्या लावून दिल्या, अंदर पण नाही. नाही तर आम्ही रात्रभर हाऊसबोटमध्ये होतोच.
असं आहे.
बघा, हे सगळे नागपूर, अकोला, अमरावतीचे जे पर्यटक आहेत ते इथे पोहोचले आहेत आणि त्यांना आज पहलगामला जायचा होता, पण पहलगाममध्ये NIAची चौकशी चालू आहे म्हणून तिथे आता CRPF किंवा जे जम्मू काश्मीर पोलीस आहेत ते आता त्यांना सोडत नाही. त्यांना जम्मूमध्ये जायचं आहे. कटरातून त्यांची उद्या ट्रेन आहे मुंबईला जायला, पण इथे सगळं हॉटेल बंद आहेत. जम्मू काश्मीरचे लोक या टेररिस्ट अटॅकचा निषेध करतायत म्हणून त्यांनी हॉटेल बंद केला आहे. सगळे बंद झाल्यामुळे यांना खूप त्रास होत आहेत.
निषेध.
गिरीश महाजन जे मंत्री आहेत Maharashtra चे ते इथे येणार आहेत आणि Maharashtra चे जे लोक अडकलेले आहेत इथे जम्मू काश्मीरमध्ये, श्रीनगरमध्ये, त्यांना परत घेऊन जाण्यासाठी फ्लाईटची व्यवस्था पण Maharashtra सरकारकडून केली जाणार आहे अशी माहिती येत आहे.
अगदी, अगदी.
आता कधी हे लोक संपर्क करणार याच्या वाट पाहत आहेत हे जे सगळे इथे फसलेले आहेत.
निश्चित निश्चित निश्चित. अश्विनी, धन्यवाद ताजे अपडेट देण्यासाठी. आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून या संदर्भातले ताजे अपडेट घेत राहणार आहोत. तुर्तास आपण पाहतोय की गिरीश महाजन आणि श्रीकांत शिंदे काही वेळापूर्वीच रवाना झालेले आहे श्रीनगरसाठी, तिथे अडकलेल्या पर्यटकांना आणण्यासाठी. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर सध्या पर्यटकांमध्ये भीतीचं वातावरण असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.